पाऊस, निसर्ग आणि पाच देवतांचं एकाच ठिकाणी असणं कसं वाटेल ना? हाय, मी समृद्धी आणि आज आपण जाणार आहोत एका अशा जागेवर जिथं भक्ती, शांतता आणि सौंदर्य यांचं अद्भुत संगम आहे. श्री क्षेत्र पंचायतन. या नावातच पंच हा उल्लेख आहे, म्हणजेच पंचायतन, जिथे पाच प्रमुख देवतांची उपासना केली जाते. या मंदिरात आपण पाहणार आहोत पाच वेगवेगळ्या आणि दिव्य देवतांची अप्रतिम संगमरवरी रूपं. शिर्डीचे साईबाबा, तुळजापूरची भवानी माता, श्री मयुरेश्वर गणेश, संकटमोचन हनुमान आणि श्री नढाळेश्वर महादेव. या सर्वच मूर्ती अतिशय देखण्या, शुभ्र संगमरवरात कोरलेल्या, एकदा डोळ्यांनी पाहिल्या की मनात घर करून राहतात. मंदिराचे भव्य प्रवेशद्वार, मोकळा आणि स्वच्छ परिसर, सुशोभित झाडं आणि पार्किंगची उत्तम सोय, हे सगळं मंदिरात प्रवेश करण्याआधीच आपल्याला एका शांत, भक्तिमय जगात घेऊन जातं. आपली यात्रा सुरू होते साईबाबा यांच्या दर्शनाने. त्यांचं मूर्तिरूप अगदी शिर्डीची आठवण करून देतं, शांतीचा अनुभव देणारं. त्यानंतर दर्शन घेतो श्री मयुरेश्वर गणपतीचे. मोहक रूप, देखणं आसन आणि अप्रतिम कोरीव काम, मनमोहक. पुढे आपले संकटमोचन हनुमान, हातामध्ये गदा आणि संजीवनी पर्वत, चेहऱ्यावर मधुर हास्य यांचं दर्शन घेताच आपण चिंता विसरतो, अशी आहे त्यांची कृपा. पुढचं मंदिर आहे श्री नढाळेश्वर महादेव. नंदीला वाकून नमस्कार करून आपण प्रवेश करतो आणि पाहतो ती सुंदर शिवपिंडी, शांत, पवित्र आणि शक्तिमान. मग शेवटचं आणि तितकंच प्रभावी मंदिर तुळजाभवानी मातेचं. काळ्या पाषाणात कोरलेली मूर्ती, सुवर्णालंकाराने सजलेली, तेजस्वी डोळे असणारी. दर्शन घेतल्यावर मन भारावून जातं. संपूर्ण मंदिर परिसरात विविध पौराणिक कथांवरील शिल्पही पाहायला मिळतात. साईबाबा, सरस्वती, महालक्ष्मी, काली माता, पंचमुखी हनुमान, योगेश्वर, श्रीकृष्ण, गायत्री माता, श्री गणेश हे सगळं पाहून एकच विचार मनात येतो, हे इतकं सुंदर आणि आध्यात्मिक मंदिर फक्त दोन वर्षांपूर्वी निर्माण झालंय. होय, तेरा मे दोन हजार बावीस रोजी जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्री प्रीतम म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि हे मंदिर तेव्हापासून भाविकांसाठी खुले आहे. आम्ही गेलेलो त्या दिवशी आषाढी एकादशी होती आणि त्यामुळे आम्हाला विठ्ठल रुक्मिणीच्या भव्य मूर्तीचं देखील दर्शन घ्यायला मिळालं. संपूर्ण परिसरात विठ्ठल नामाचा गजर, फुलांची आरास, सुंदर लहान वारकऱ्यांच्या मूर्त्या हे सगळं पाहून मन अतिशय तृप्त झालं. शेवटी मंदिराचे पाचही कळस आणि त्यावर फडफडणारे ध्वज हे दृश्य पाहताना मन थबकून जातं. हा अनुभव केवळ धार्मिक नाही, तो आध्यात्मिक आहे आणि तो मनापासून जगायला हवा.
तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर ठिकाणांचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या प्रवासात.